एल एन टीन अंडरग्राऊंड केपबल ऑलमोस्ट पंधरा वर्षा जे सो आता पंधरा वर्षांनी फॉल्ट पडला आणि एल एन टी पैसे फारक करू लागले सल एन टी ते रिपेअर करॉल्ट पहिले डिफिकल्ट मशीन इज मोर युजफूल बिकम गुड इशू कसो हा की कोणता रिपेअर करतो कोण पैसे दिवप आर सेपरेट नॉटाकडे नामांड की फॉल्ट आयडेंटीफाय जाता जे रिप्लेस करू ते तुम्ही तुझे पैसे हटू म्हणता इज नॉट राईट किया पब्लीक एम्युनिटी न्ही ती फेल झाली माझ्या घरात घराबाहेर फेल झाली हा किती पैसे त्याच्या कायद्यान बरें आतां कितें आहा कोण पैसेकार ताका ओके ताका कशी तरी ती लाईट जाय आमचे मतदार एस टी कम्युनिटी आहा बारीक लोका। लोक आहा जे सगळे एंटायरली वी आर केबलींग केबलिंग ओवरहेड नाच आमचे थंय सो तसे खाडपचे गरीब लोक शेती करून नो नो माय पर्सनल फिलिंग लाईक येस्टरडे वी टॉक्ट अबाउट ग्राउंड वॉटर टेपिंग अंडरग्राऊंड सिवरेज अंडरग्राऊंड केबल वी हॅव टू हॅव अ मॅप जस्ट लाईक द ओवर ग्राउंड आज आम्ही मॅप कसं दाखवत आहे हा इतकं भिगू जर जमनीच्या पोना खं किती ते आमक असे सारखे एक डेस्कटॉप दिसपूक ते दिसना ते म्हणजे गोवा इज सिटींग ऑन टायम आय एम नॉट ट्राय टू पुट फिअर इन टू दिस पण एक दिस ते शकता सपोज तुमची यो केबला बरोबर गेस के लायनी आता ला, गेलाच्यो व अडानीच तातून भीत इलेक्ट्रिसिटी लागली किती जातले जमनींतल्यान एक्लोजन येतले मरे आणि दिस इज अ पॉसिबिलिटी गोज ना तें अशें खुबशे डिपार्टमेंट एक एक काडटात पूण ताजे ती इवँट्री ताजे मागीर कशें वापरपेंच दॅट्स ए इश्यू विच इज अ फंक्शनॅलिटी ना कितें आसा इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट घेता आता हाजे पयलीं तुम्ही जाणा आसतले की बल्ब्स हें करपा क्रेन जी आसता ती क्रेन काबरालान आपल्यान खूद घेतिल्ली ऑलदो काबरालोच मंत्री आमकां केन्ना दिसता पयली कितें काब्राल गव्हर्मेंटची वापर आणि ताजेच घरात दौऱ्या म्हणून पण इट इज नॉट द फॅक्ट काब्राल खूद घेतली ती ती डिपार्टमेंटाकडे नाच तसली आता घेतल्या असतल सो so, आम्ही ताजेकडच्या मागून घेताले अरे तू मी दी आमका म्हणून लायटी पडप ताजेकडे घेऊ दिस इज नॉट करेक्ट मी दॅट इज ऑल टाईप ऑफ इन्व्हेंट्रीमेंट हॅज टू बी एन बीम डिपार्टमेंट बी एन सगळे फेल झाला फेरी फेल झाल्या सोलर सोलरि हा एक डिपार्टमेंटाचीयर रहा आह तरी हा गोयकार म्हणून तोच अटॅक करू सोदना एक आज सगळे भडायतात इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट कि अंडरग्राउंड केबलिंग जाऊ ना सो लायटी वत चार चार दिस लाी आमच्या मतदारसंघात ही परिस्थिती मतदारसंघात परिस्थिती बरी आह कळलं नाही अंडरग्राऊंड असा पण आता एकच इश्यू जाता की स्वीच ऑन जातात फ्रॉम वेर्ना कुंकळच्यात तो एक जाग्यावर त्रास तो त्रास जाता सो ताजे मागीर आम्ही सुटले पण आम्ही सुटले म्हणजे गोंय सुटूंक ना गोवा वील स्पेशली द टुरिजम एरिया गाडी सगळे केबल बरोबर फेल केबल फेल झालो म्हणतो काय केबल फेल जाओ मिळत नाही नॉर्मली केबल फेल होतं केबल फेल झालो म्हणून न्यूज जात आहे अरे मलो लाईट किती झाली बाई ती गाडी अडटल ना ते असे हिंदी स्मार्ट डेली रिकरेंस इट्स नॉट like, लाइक like, कितरी पडले आणि काय झाले असे नाही रे근े झुम्नी जे पोना इट इज रिअन फोर्स सो नॉर्मली केबल फेलियर्स हॅपन व्हेरी व्हेरी रेली दे डोंट कीप हॅपनिंग लाइक आणि असे म्हणतो महापालिक रोड आता रिसेंटली इनोग्रेट केलं मोपा लिंक रोडाचे जे सोशल मिडिया जे तुमचे चॅनल दाखवतात तिर असे दिसता की मोपा लिंक रोड फुगला तो फुगून थकतात आता हा हे भंय घालू सोदना पण खूप कडे वडलं वडलं इन्फ्रास्ट्रक्चर नवं बांधिल्ल इन्फ्रास्ट्रक्चर या सरकार पक्क झालं आहे सो तसे हे जाना पुरो म्हणून सरकारन ताजी तकली घालू जात द वेट इज गोइंग तरी हुंार आले

दोन दिस झाले आता संजीवनीचे साधे इशू आहात संजीवनीचे जमिनीचे गव्हर्मेंटाचा दोळो आहात जमीन खापात आता संजीवनी जे लोक काम करतात ते लोकांक बरे भशेन यूज करत खंयचे तरी दुसऱ्या डिपार्टमेंट कामाक लावप हे गरजेचे पडले इतलोच पार्ट हांवें काल कॉपरेटिव्ह काडिल्लो कित्याक म्हाका आज दिसतं ते शुगर इज किंमत क्रॉप इन गोवा कोण ऊस रोवचो ना जो भाऊसाहेब बांदोडकर ऊस इंट्रोड्यूस केला ऊस आणि आनी मालो आणि आनी आनी शुगरकेन कोण रोवचो ना आता शुगर कॅन फार्मर जे आहात दुसरे दुसरेकडे दुसरे क्रॉप घेवपाक ते लायतात सो शुगर फॅक्टरी ती इथेनॉल करतली ना हे करतले ते तेन्ना ताजे मदीं ट्रक खातीर खात जमीन आणि खातीर जमीन अशा जमनी तांच्यो आता बळकट आसा

जी, जी, करते जागा ते तिकेटी लोकांक लोकांनी ॲडवर्टीजमेंट घाला लोक टाक हे आयकला सातशे लोकांनी गोयकारांनीच किती सांगितलं आता एक साईडीन ओपोज म्हणतात दुसरी करतात किती वॉट डिस होल थिंग गव्हर्मेंट शूड टॉक टू स्टे कम विथ अ पॉलिसी पण किती हा वन थिंग फेस्टिवल जाय जर खंच्या टायमार एक फेस्टिवल नाकात जर आम्हाला वी आर अ न्यू फॉर्म ऑफ टुरिझम सो ऑल दीस थिंग्स हॅव टू बी थॉट ऑफ एनीबडी एनिबडीच्या पुढू येता पूण कोणाक जाय आता इतले वर्ष सनबन थंय नॉर्थान जाताले गोंयकारांक जर ते नाका यू कॅन बॅन गोवन एंट्रींग सनबन जस्ट लाईक कझिनोज यू बॅन कजीनोज casinos go on centering casinos, you can ban that also. what type of a model we want? Why this secrecy? My whole question is whether we want Sanban or not is another issue. First discuss whether we want it and what are the plans to have more transparency on the whole. I don't know whether they are taking Goa government for granted or they are doing this at the instructions of the Goa government. सी यू कॅनॉट जस्ट बिक ब्लँकेट स्टेटमेंट डेट दे आर टेकिंग गोवा ऑफ अ ग्रांटेड रिअली डोंट नो इट कॅन सो हॅपन दॅट दे मे बी डुईंग सी इफ यू रिमेंबरबल वेन आय वॉज मिनिस्टर आय हॅड ब्रॉट अनादर फेस्टिवल नॉट सनबर्न एड इट हॅड सक्सिडेट दाखव दुसरे फेस्टिवल जाता गोय लोकल बेनिफिटेड एव्हरी केले त्यांना पण दाखवनच म्हणून दुसऱ्यां करू येत ना। कितीतरी केलं नॉटिसर